नमस्कार, राम राम मित्र. आज आपण बीड या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. मित्र, ही माझ्या पाठीमागे दिसत आहे ही बीड या रेल्वे स्टेशन बघत आहोत आपण. या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा आज आपण पाहणार आहोत. चला तर मग मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला
मित्र, ही बीड या रेल्वे स्टेशनची इमारत बघू शकतात. या इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणी भरपूर काम झालेलं आहे आणि या ठिकाणी इमारतीला हे बघू शकतात एक चांगल्या प्रकारे गेटअप आलेला आहे. आणि मित्र, आपण 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत. 1 नंबरचा प्लॅटफॉर्म हा आणि 2 नंबरचा प्लॅटफॉर्म आपण उभे आहोत. हा 1 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती हे रेल्वे रूळ आहे आणि 2 नंबरच्या प्लॅटफॉर्म हा एक आहे. आणि मित्र, या दिशेला परळी या रेल्वे स्टेशनकडे जाणारा मार्ग बघू शकतात. या ठिकाणच्या कामाला अगदी वेग आलेला आहे. आणि मित्र, या दिशेला पालवण चौक या दिशेने जाणारा बघू शकतात. या दिशेला पालवण चौक आहे. आणि मित्र, या ठिकाणी आज आलो आहोत, आपल्याला या ठिकाणच्या कामाचा आढावा पाहायचा आहे. ते म्हणजे या ठिकाणी हे साईडला 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती हा तिसरा रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे. याच्या कामाचा आढावा पाहणार आहोत. बघू शकतात मित्र, हा रेल्वे रूळ या ठिकाणापर्यंत आतरण्यात आलेला आहे आणि हा असा अशा प्रकारे या समोर या दोन्ही प्लेयरच्या मधून कनेक्ट होणार आहे. हा परळी किंवा धानोरा रोड आहे, या धानोरा रोड पशी बघू शकता. आणि या ठिकाणी याच्या बाजूलाच हा या ठिकाणी स्लीपर आतरण्यात आलेले आहेत. या साईडला पण अजून एक रेल्वे रोड आतरण्यात येणार आहे. बघू शकतात या ठिकाणच्या कामाचा. हे मित्र, आज आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी कळालं की हे काम या ठिकाणी नवीन झालेलं आहे. हे आज आपण पाहत आहोत आणि या ठिकाणच्या कामाचा आढावा घेत आहोत. चला तर मग मित्र, हा तिसरा 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मचा हा जो तिसरा रेल्वे रूळ आहे हा कुठपर्यंत किंवा कुठे कनेक्ट होणार आहे हे पाहणार आहोत. चला तर मग आपण आता पालवण चौक या दिशेने जाऊन या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, Raimo railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. तसेच मित्र, आपण खूप दिवसानंतर या ठिकाणी आलो नव्हतो आणि आता आज आलो आहोत, त्यामुळे या ठिकाणच्या नवीन कामाचे अपडेट घेत आहोत. बघू शकतात.
मित्र, बीड या रेल्वे स्टेशनला नुकतीच हायेस्ट स्पीड टेस्ट चाचणी झालेली आहे आणि अगदी काही दिवसानंतर किंवा लवकरच या ठिकाणी रेल्वे कंटिन्यू चालू होणार आहे. हे पण आपण या ठिकाणचा आढावा घेणार आहोत. चला तर मग मित्र, हा तिसरा रेल्वे रोड हे जे काम झालेलं आहे हा कुठं कनेक्ट होणार आहे हे पाहणार आहोत. मित्र, तुमच्या काही सूचना असतील तर त्या आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या सूचनाचं मी योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्र, या ठिकाणी एक हे बोर्ड आलेला आहे, हे बघू शकता, हे या ठिकाणी आलेलं आहे आणि हे उभा करायचं राहिलं आहे. मित्र, हे पालवण चौक या चौकाच्या दिशेने आपण जात आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहत आहोत. मित्र, हे रेल्वे रोड या ठिकाणी बघू शकतात, साईडला हे स्लीपर आलेले आहेत आणि या साईडला पण नवीन रेल्वे रोड या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी टाकायचा राहिलेला आहे, हे पण लवकर टाकून घेतील अशी आशा या ठिकाणी आल्याच्या नंतर आपण बघत आहोत. बघू शकता मित्र, हे आपण पालवण चौक या दिशेने जात आहोत. आणि मित्र, या ठिकाणी हे स्लीपर आणि रेल्वे रोड हातरण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी ही खडी भरायची राहिलेली आहे, हे पण या ठिकाणी लवकरच भरून घेतील अशी आशा दिसत आहे. आणि मित्र बघू शकतात, हा साईडचा चौथा रेल्वे रोड आणि हा तिसरा या इथं कनेक्ट होणार आहेत आणि इथपर्यंत हे आपण आढावा पाहणार आहोत. चला तर. आणि मित्र, हे साईडला बघू शकतात, हे रेल्वे रोड आणि हे स्लीपर आलेले आहेत आणि या बाजूला हे गोडाऊनचं काम होणार आहे. या ठिकाणी पण खडे आलेले आहे आणि खड्डे खाणण्यात आलेले आहे, बघू शकता. आणि मित्र, हा चौथा रेल्वे रोड आहे, या इथं कनेक्ट होणार आहे, बघू शकतात. आणि हा जो तिसरा रेल्वे रोड आहे या इथे समोर कनेक्ट होणार आहे, ते पण पाहणार आहोत. मित्र, हे अशा प्रकारे बघू शकतात, या ठिकाणी या इथपासून ते रेल्वे स्टेशन पर्यंत हे तिसरा रेल्वे रोड हातरण्याचं काम झालेलं आहे आणि या ठिकाणी पण हे लवकरच होईल. आणि या ठिकाणी जिथं कनेक्ट होणार आहे त्या तिथल्या कामाचा आढावा पाहून मित्र, हा बघू शकता, या इथं कनेक्ट होणार आहे हा तिसरा रेल्वे रोड पालवण चौकाच्या अगदी जवळ हे इथं कनेक्ट होणार आहे.
आणि हे समोर अशा प्रकारे कनेक्ट होणार आहे. आणि हा जो आलेला आहे हा नवीन रेल्वे रोड आहे पूर्ण, बघू शकतात या दिशेला हे पालवण चौक. मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो आणि थांबतो. धन्यवाद.